जन्मास यावे परी एकदा तरी शिर्डीस पायी चालत जावे आणि जीवन व्यसनमुक्त असावे या दिंडीच्या घोषवाक्याने संस्थापक गणेश राजाराम पालेकर यांनी सिद्धी साई दिंडीची एकोणीसशे पंच्याऐंशी साली स्थापना केली. त्याचे आज वटवृक्षामध्ये रूपांतर होऊन मुंबई, ठाणे, चिपळूण, रत्नागिरी, सिंधुदुर्ग अशा महाराष्ट्रामधील संपूर्ण जिल्ह्यात तसेच सुरत, गुजरात, मध्य प्रदेश आणि गोवा येथे आज दिंडीच्या विस्तारित शाखा कार्यरत झाल्याचं पाहायला मिळतंय. प्रतिवर्षी जानेवारी महिन्यात दिंडीत जवळपास दीड हजार साई भक्त मुंबई ते शिर्डी असा पालखीसह पदयात्रा सोहळ्यात सहभागी होत असतात.
गोव्यावर येणारी, चिपळूणवरून येणारी, रत्नागिरी, राजापूर अशा संख्येने आम्ही सगळे इकडनं मुंबई ते शिर्डी हा मोठा असा प्रवास आम्ही करतो. आणि या दिंडीचं एक मेन वैशिष्ट्य म्हणजे जीवनास यावे परी एकदा शिर्डीत चालत जावे आणि जीवन व्यसनमुक्त असावे.
यंदा देखील शनिवारी सतरा जानेवारी रोजी सायंकाळी बोलो साईराम बोलो साई श्याम साई बाबा की जय असा जयघोष करत परळच्या हाफकिन संस्थेच्या निसर्गरम्य परिसरामधील साईबाबा मंदिरात साईबाबांच्या विलोभनीय मूर्तीची भाविक गणेश पालेकर यांनी सपत्नी पूजा अर्चा केल्यानंतर साईंच्या पालखीमधील बाबांच्या तसबिरीचे पालखीसह पूजन करून साईबाबांचा जयघोष करीत महाआरती, दीप नमस्कार आणि मिष्ठान्न प्रसाद अर्पण करून पालखीला आरंभ झाला. या पालखी दिंडीमध्ये खास करून भारताच्या वर्तमान आणि भावी पिढीला व्यसनापासून अलिप्त राहावे, नशा आणि व्यसनाला नाही म्हणायला शिका, आपल्या जीवनात व्यसन नकोच असा ठाम संदेश देण्यासाठी विशेष चित्ररथाची निर्मिती केल्याचं देखील पाहायला मिळालं.
या व्यसनमुक्तीचा संदेश देत या ठिकाणी मी शिरीष बोलते हा विषय आम्ही चित्रित केलेला आहे. पालेकर साहेबांचं ते मार्गदर्शन आहे आणि आपण या व्यसनाला लागून आणि कोणतेही व्यसन न करता या सिद्धिसाई दिंडीच्या मंडळात आणि पालेकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली राहून आपण या दिंडी दिंडीत यावं आणि आपलं जीवन व्यसनमुक्त करावं.
साईबाबांची विधिवत भावनिकतेने पूजा अर्चा करून आता पाऊले चालती शिर्डीची वाट असं म्हणून परळ येथून साई भक्तांच्या पायी दिंडीचे शिर्डीकडे प्रस्थान झाल्याचं देखील पाहायला मिळतंय.